नमस्कार, ओम काळेश्वरी. मी Guruvary Prashant Bhau Gaikwad, राहणार खराडी, पुणे. आज दिनांक 5 काय 5 एप्रिल 2025 म्हणजे आईसाहेबांचा उत्पत्तीचा दिवस. म्हणजे आनंदम ऋषीची पत्नी अनुभूती हिला कुकरम राक्षस ज्यावेळेस त्रास देत होता, तिचा सर्वनाश करण्यासाठी आज 5 तारीख आईसाहेबांची उत्पत्तीचा दिवस आहे. सर्वनाश करण्यासाठी आई आदिमादी जगदंबेने आज काय केलंय, प्रकट झालेली आहे. तर त्यामुळे आज बघा आपल्याला एक आनंदाचा दिवस म्हणजे तुमच्या हातावर जी ताट दिली, आज परडी दिलेली आहे. आज मी माझ्या सर्व शिष्य परिवाराला ज्यांचे ज्यांचे एप्रिल आणि मे मध्ये जन्म आहेत त्यांना सर्वांना जन्म सर्व शिष्य परिवारासकट मी काय केलेलं, तुळजापूरला आलेलो आहे. आणि तुळजापूर झाले की आम्ही अन्नपूर्णा देवतेला आलो. तुमच्या हातावर जी परडी दिली आज, ते एक प्रकारे खूप चांगला दिवस आहे. त्या आईसाहेबांचा आज प्रकट दिन आहे, म्हणजे तुमचं साक्षात जगदंबा आज तुमच्या घरी प्रकट झाल्यासाठी आज परडी दिलेली आहे, बरोबर आहे ना? हां, उलट खूप आनंदीचा दिवस आहे आणि असंच आनंदीचा.